नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे.
मावळ तालुक्यातील मुंबई पुणे ध्रुतगती महामार्गाच्या दोन्ही बाजूंनी नियोजित P M R D A Pune महानगर विकास प्राधिकरण यांनी तीस मीटर रुंदीच्या आरक्षित सर्व्हिस रस्त्याला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध होता. याबाबत संबंधित विभागाकडे हरकती देखील शेतकऱ्यांनी नोंदविल्या होत्या. उच्च न्यायालयाने पीएमआरडीएचा प्रारूप विकास आराखडा रद्द केल्याने शेतकऱ्यांच्या एकजुटीचा विजय झाला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले होते. उर्से टोलनाका या ठिकाणी सर्वांनी एकत्रित येऊन एकमेकांना पेढे भरून आपला आनंद व्यक्त केला तसेच सरकारचे आभार मानले. यावेळी सुभाषराव धामणकर अध्यक्ष शेतकरी कृती समिती ध्रुतगती महामार्ग मावळ, कृष्णाजी कारके माजी नगराध्यक्ष, माऊली सोनवणे संस्थापक अध्यक्ष जमीन हक्क परिषद महाराष्ट्र राज्य, दिनकर नाना शेटे अध्यक्ष जमीन हक्क परिषद मावळ तालुका, गुलाब घारे माजी सरपंच, संदीप आंबेकर, जालिंदर सावंत, विकास धामणकर, करण खंदारे इत्यादी जण यावेळेस उपस्थित होते.
ने अन्यायकारक जो डीपी टाकला होता संबंध मावळ तालुक्यामध्ये, त्या डीपीला प्लॅ डेव्हलपमेंट प्लॅनला आमचा शेतकऱ्यांचा मावळ तालुक्यातील प्रथमपासून विरोध होता आणि आजही विरोध आहे, कायम विरोध राहणार आहे. आणि आता सद्यस्थितीमध्ये माननीय न्यायालयाने जो काही निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने दिलेला आहे त्याचं प्रथमतः आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस असेल व सरकारचे सर्व मंत्रिमंडळ असेल यांचं देखील अभिनंदन करतो की जेणेकरून आम्हाला शेतकऱ्यांना न्याय दिलेला आहे की महामार्गाच्या हद्दीबाहेर आम्ही एक इंच देखील जागा या पुढील काळात देणार नाही. तो रस्ता आम्हाला जो पाहिजे आहे तो महामार्गाच्या हद्दीतून पाहिजे अशी आमची पंधरा वीस वर्षाची जमीन हक्क परिषद असेल व कृती समिती असेल यांची मागणी आहे आणि ती सरकारने मान्य करावी. आणि हा जो काय आनंद आम्हाला झाला आहे महामार्गाचा डीपी रद्द झाल्यामुळं, तर आम्ही या ठिकाणी आज आम्ही उर्से टोल नाक्यावर आम्ही या भागातील सर्व शेतकरी एकत्र आलो आणि पेढे भरून सगळ्यांनी आनंदोत्सव साजरा केलेला आहे.
याच्यामध्ये जास्तीत जास्त लक्ष घालून या तालुक्यातील हाच पैसा तालुक्याच्या विकासासाठी वापरावा वापरावा अशी आमची इच्छा आहे. दहा टक्के पैसे द्यायला काय हरकत नाही, आम्हाला कोणाकडे पैसे मागायची जरूर नाही. सर्व्हिस रस्त्याची आम्ही मागणी रोड झाल्यापासून करतोय की भारतातला पहिला रोड आहे एक्सप्रेस हायवे, परंतु इथं सर्व्हिस रोड नाही. याच्यानंतर अनेक ठिकाणी सर्व्हिस रस्ते आहेत आणि अनेक लोकांचे याच्यामध्ये मृत्यू झालेले आहेत, तरी पण या अधिकाऱ्यांना काही घाम फुटत नाही. आम्ही नुसतं उर्से टोल नाका हे नाव द्या आम्हाला सांगतोय, तरी ते सुद्धा त्यांचे बिन पैशाचं काम आहे, ते सुद्धा करत नाहीत. पत्रव्यवहार फक्त पत्रव्यवहार करून करून आम्ही सर्व संघटना दमलेलो आहोत, कंटाळलोय. अनेक वेळा रोड रोड रोको सुद्धा केलेला आहे, परंतु आता न्यायालय शेवटी आम्ही जाऊन न्यायालयाचे आम्ही दरवाजे ठोठावले, न्यायालयाने आम्हाला न्याय दिलेला आहे. त्या न्यायाच्या दृष्टीने आता आम्ही मोठ्या प्रमाणात संघटना उभी करून आम्ही वेळ आल्यास हा एक्सप्रेस हायवे आणि रिंग रोडचं काम सुद्धा बंद पाडू जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही. सुभाषराव त्यांचं रिंग रोडचं सुद्धा काम चालू होऊन द्यायचं जोपर्यंत आमच्या सगळे मागण्या मान्य पूर्ण होत. आता आम्ही रोड आम्हाला काही घाई नाही मला या रोडने जायची, ज्यांना घाई असेल त्यांना नंतर त्यांनी इथं ट्रॉमा सेंटर काढलं. ट्रॉमा सेंटर काढलं तुम्हाला सांगतो, म्हणजे ट्रॉमा सेंटर का काढलं, ट्रॉमा सेंटर काय म्हणजे साहेब आम्हाला सांगा म्हणलं, मी नवीन ऐकतोय. तर ते म्हणले नाही इथं जर ऍक्सिडेंट झाला तर त्या ऍक्सिडेंट झालेल्या माणसाला याच्यातून हेलिकॉप्टरमध्ये बसून मुंबईला न्यायचा दवाखान्यामध्ये. ओ साहेब म्हणलं हेलिकॉप्टर बसून त्याला मुंबईला, त्याला कोण ओळखणार, त्या याला कोण खर्च करणार, हेलिकॉ हेलिकॉप्टरचा खर्च कोण करणार म्हणलं. इथं दवाखान्यात जर डिपॉझिट नाही भरलं तर कोणी उपचार करत नाही म्हणलं. आणि जर इथं जर समजा कुणाचा नातेवाईक असेल तर त्याचे उपचार करताना काहीतरी उधार वगैरे चालतो, पण मुंबईला जाणार आम्ही कधी, त्या दवाखान्यात कधी शोधणार? हे चुकीचं आहे. फक्त तो ट्रॉमा सेंटर आहे, फक्त त्यांच्या हेलिपॅड करून त्यांचा धंदा त्यांना करायचा होता, याचा हॉटेल वगैरे त्यांचा तो धंदा करायचा. मग त्यांना दुसरं मी विचारलं की ऍक्सिडेंट होता ह्या बाजूला मुंबईहून येताना आणि तुम्ही ट्रॉमा सेंटर काढताय पलीकडच्या बाजूला, काय एवढं तर आम्हाला ज्ञान नाही म्हणलं काय.
पुणे महानगर नियोजन मंडळाने गेली मला वाटतं बारा तेरा वर्षापूर्वी जो डीपी प्लॅन केला आणि लोकशाही मार्गाने इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रतिनिधींना जे हक्क आणि अधिकार होते ते काढून घेतले होते आणि ते सर्व पुन्हा नाना साहेब असतील, कारके किंवा ही सर्व सुभाषराव असतील, माऊली सोनवणे असतील, सगळेच मान्यवर, गुलाबराव घारे, सगळी सरपंच मंडळी आहेत, बाळासाहेब कारके आहेत, या सर्व माजी आजी सरपंच किंवा मावळ तालुका किसान संघाचे सर्व पदाधिकारी, जमीन हक्क परिषद सर्व पदाधिकारी, आमचे शेटे साहेब असतील, या सर्वांनी मिळून जो प्रयत्न केला, न्यायालयात जो लढा लढला आणि न्यायदेवतेनी मावळच्या जनतेला तो न्याय दिला, याबद्दल न्यायदेवतेचं आभार मानतो. जो लढा वकील लढले त्या वकील साहेबांचं देखील मनापासून आभार मानतो. आणि ज्या कार्यकर्त्यांनी ही लढाई, शेतकरी बंधूंनी, शेतकरी बंधूंच्या वतीने जी लढाई लढली इतके वर्ष, त्या सर्व नेत्यांचं कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन आणि हा आनंदोत्सव साजरा करतो, त्यामध्ये आम्ही सहभागी होत आहोत.
I R B आहे, हा एक्सप्रेसवे चालू झाल्यापासून त्या I R B कंपनीला टेंडर दिलं जात आहे. मग या राज्यामध्ये I R B company शिवाय दुसरी क्वालिफाईड कंपनी आहे की नाही, हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला की I R B ला त्यांनी जावई करून घेतलं सरकारने, हा एक प्रश्न निर्माण झाला आहे. कारण आमचे जे भूमिपुत्र आहेत, आमच्या भूमिपुत्रांचा प्रश्न असा आहे की ह्या एक्सप्रेसवेच्या दोन्ही बाजूने जे जे बाधित शेतकरी झालेले आहेत, या बाधित शेतकऱ्यांच्या मुलांना यांनी इथं रोजगार दिला पाहिजे. अशा प्रकारचे आम्ही वेळी पत्रव्यवहार आंदोलन निषेध व्यक्त केलेत, परंतु राज्य सरकार आपली जबाबदारी झटकत आहेत. राज्य सरकार सांगते की आम्ही एम एस आर डी सीने आता खाजगी कॉन्ट्रॅक्टर म्हणून I R B ला आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. I R B सांगते की आमच्याकडे तशा प्रकारचे अधिकार नाही तुमच्या मुलांना रोजगार निर्माण करण्यासाठी. आणि या दोन्ही बाजून जे काही आमचे सर्व्हिस रस्ते आहेत वास्तविकत्वातले, ते आमचे सर्व्हिस रस्ते यांनी आता बंद केलेले आहेत. आणि म्हणून हे सर्व्हिस रस्ते जर चालू केले तर इथल्या आजूबाजूला असणारा जो बाधित शेतकरी आहे तो दळणवळणाला तो पात्र ठरेल. आज असंख्य आमची शेतकऱ्यांची मुलं परीक्षेला जाताना त्यांचे अपघात झालेले आहेत आणि शेतकरी शेतीमध्ये कामाला जाताना त्यांचे अपघात झालेले आहेत. म्हणजे सरकार याची दक्षता घेत नाही. आणि म्हणून ज्याप्रमाणे पीएमआरडीचा प्रारूप आराखडा जो नकाशा रद्द करण्यासाठी आम्ही कोर्टामध्ये गेलो तो रद्द करून आणला, त्याचप्रमाणे याही भूमिकेत आम्ही आता कोर्टामध्ये जाणार आहोत. कोर्टमध्ये गेल्याच्या नंतर आतापर्यंत राज्य शासनाला यांनी किती वसूल करून दिला, कशा प्रकारे यांचा वसूल होतो, या सगळ्या बाबतीचा आम्ही अभ्यास करत आहोत. हा अभ्यास करून आम्ही न्यायालयामध्ये बाजू मांडणार आहोत. आणि संबंध जसं येथे नानांनी सांगितलं, ट्रामा सेंटर त्यांनी उभा केलेला आहे.
शेतकऱ्यांना का म्हणणं नाही
ट्रामा सेंटर मधून तुम्ही हायटेक असं काहीतरी कॅम्पस उभं करायचं आणि वास्तवातलं उपचारच द्यायचे नाही, तर I R B नावाच्या ह्या कंपनीला तुम्ही जे टेंडर दिले त्यांच्या सी एस आर फंडाच्या माध्यमातून त्याच्या मध्यवर्ती भागामध्ये जे ट्रामा सेंटर आहे ते कॅन्सलेशन करून सर्वसामान्यांना उपचार आणि इथं अपघात जे काही अपघात होता मुंबई पुण्याच्या दरम्यान इथल्या तत्काळ त्यांना उपचार मिळेल अशा प्रकारचे यांनी या ठिकाणी आरोग्य केंद्र उभे केले गेले पाहिजे. ते जर नाही उभे केले तर आम्ही आता लोकशाही मार्गाने मोर्चा आंदोलन करून थकलेलो आहोत. आता एकच आहे न्यायालयाचे दरवाजे, आणि म्हणून थोड्याच दिवसामध्ये आम्ही आता सगळ्या न्यायालयाची कृती समिती निर्माण करून आम्ही न्यायालयामध्ये जाणार आहोत अशा प्रकारचं.
नाही नाही कृती समिती जमी हक्क परिषद जमी हक्क परिषद
आणि आपल्या माध्यमातून ही बाजू आपण मांडून जर त्यांना तेवढं आकलन झालं आणि त्यांनी न्यायालयात जाण्याच्या आधी जर या सगळ्या योजना केल्या तर देखील चांगलं होईल. आपलं देखील आभार.
बाधित बाधित शेतकऱ्याला नोकरी व्यवसाय द्या ना.
ते बाधित शेतकऱ्यांना नोकरी व्यवसायाची आमची प्रामुख्याने मागणी आहे आणि त्यांनी ती दिलीच पाहिजे. परंतु इथं अडचण एवढीच आहे की राज्य सरकार सांगते की आम्ही टेंडर दिले I R B ला आणि I R B सांगते की आमचा कोरम पूर्ण झालेला आहे आणि इथं स्थानिक एकही कर्मचारी नाहीये, सगळे बाहेरून मागवले गेलेले आहेत. आणि म्हणून या ह्या सर्व प्रकारात धरून या ठिकाणी जरी नानांनी आणि धामणकर साहेबांनी राज्यकर्त्याचा आभार मानला असेल तरी राज्यकर्ते जर एवढे कर्तव्यदक्ष होते तर सभागृहामध्ये आमचे विषय मांडले गेले पाहिजे होते. सभागृहात आमचे विषय मांडले गेलेले नाहीत. इकडे आप्पा बारणे देखील मांडलेले नाहीत. तेव्हा आप्पा बारणेंचा जरी नानांनी आभार व्यक्त केला असेल तरी आभार व्यक्त करा अशा कधी क्लिप मला दाखवा की त्यांनी सभागृहामध्ये मावळच्या प्रश्नावरती तिथं प्रश्न निर्माण केलेला आहे. तर असं फुकाची कोणाला गर्भधारणा करण्याची आमची इच्छा नाही. न्यायालयाने आम्हाला निर्णय दिला आहे, आम्ही न्यायालयाचं या ठिकाणी कौतुक करणार आहोत. आणि पुन्हा एकदा पुन्हा ज्या वकिलांनी आमची बाजू मांडली त्या सर्व वकील मंडळींचं, चकोर साहेब आणि त्यांचे सहकारी टीम सगळे, आणि जे न्यायाधीश बँक तिथं बसले होते त्यांनी याच्या तत्वावर आम्हाला न्याय दिला, त्यांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
चाकूर चाकूर
प्रथमतः
आमची दुःख आणि व्यथा सरकारी दरबारी मांडणाऱ्या सर्व मीडिया बांधवांचं मी संघटनेच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि या संघटनेच्या लढ्यामध्ये प्रामुख्याने काम करणारे आमचे तळेगाव नगरीचे माजी नगराध्यक्ष आणि उर्से गावचे भूमिपुत्र नाना कारके, सुभाषराव धामणकर, आमचे नाना आणि आमचे सोनवणे भाऊ या सर्वांनीच वेळोवेळी शेतकऱ्यांची व्यथा सरकार दरबारी मांडली, त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो. गेली चोवीस वर्ष झाला हा एक्सप्रेस हायवे अस्तित्वात आलेला आहे. दररोज मला वाटतं टेम्पो भरून पैसे हे चोर घेऊन जातात, बरोबर ना ना? आणि एवढी मोठी रक्कम नेऊन आमचं एक महत्वाचं जर दोन्ही बाजूला एक्सप्रेसच्या सर्व्हिस रोड पाहिजे होता, तो मला वाटतं शंभरहून लोकांनी ह्या एक्सप्रेस हायवेला आमच्या शेतकऱ्यांची मेलेली आहे. तरी देखील यांनी दोन्ही बाजूच्या एक्सप्रेस हायवेला कुठल्याही प्रकारच्या सुविधा दिलेल्या नाहीत किंवा एक्सप्रेस हायवे दिलाच नाही. आमच्या ओझर्डे गावातील अनेक मंडळी मेली, उर्शेतीलही काही लोकांना त्याचा सडवली बोरला देखील म्हणजे हे झालेले आहे. असं अनेक प्रकारचं व्यथा मांडण्याचं काम संघटना सातत्यानं करते. तरी देखील उर्से टोलनाक्याचं नाव उर्सेला द्यावं, उर्से नाव द्यावं अशी वारंवार मागणी होते. ती सुद्धा P M A P M A R D किंवा I R B M S R D यांनी कधीही म्हणजे मान्यच केली नाही आजपर्यंत. पी एम आर डी ने जो इथं डीपी प्लॅन टाकला होता, शेतकरी संघटनेने त्याच्यावर आक्षेप घेतला, कोर्टात गेले, त्या ठिकाणी कायदे तज्ञांनी शेतकऱ्यांची बाजू मांडली आणि सूरज चाकर चाकूर यांनी ती बाजू मांडून शेतकऱ्यांवर झालेला अन्याय त्या ठिकाणी कसा अन्याय होतोय ते दाखवून दिलं. मान्यवर कोर्टाने शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल दिला आणि त्या निकालाचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी, विजय उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.